काय नाव आहे तुमचं?
कदम संजय गजेंद्र.
कोणतं गाव?
माझं गाव बार्शी पण रोडवर सरणवाडी गाव आहे.
बार्शी परंड्याकडे आहे का?
हां.
बरं बरं. किती वय आहे तुमचं?
माझं आता 52 चालू आहे, 52 संपलं.
52 चालू आहे का? बरं. काय अडचण आहे तुमची?
काय गुडघे दुखते?
गुडघे?
हां.
किती दिवसापासून?
जवळ वर्ष होत आलं.
बर. त्याचं काय औषध गोळ्या काय?
औषध गोळ्या केल्या पण तात्पुरतं राहत होतं.
बर.
आता दिलीप महाराजांनी मंत्र टाकलाय.
दिलीप महाराजाचं कसं कळालं तुम्हाला?
आम्हाला एका त्या खासगावच्या दहीवाल्याने सातपुतेने सांगितलं होतं.
बर.
हां, म्हणून आलो इथं.
मग काय केलं दिलीप महाराजांनी?
दिलीप महाराजांनी मंत्र टाकले.
फक्त मंत्रावर कसं काय नीट झालं?
आता मंत्राची बी ताकद तेवढी आहे की हो, असं कसं म्हणतात?
मग तेवढा विश्वास आहे तुमचा?
हो.
असं आहे.
माझा पहिल्यापासून विश्वास आहे.
बरं बरं. मग एवढं आता मंत्रावर नीट करायला मग किती हजार मागितले?
काय नाही, एक रुपया नाही.
नाही?
नाही.
मंत्रावर नीट झाल्यावर महाराज म्हणल्यावर पैसे घेणार की?
नाही ना.
नाही मागितले?
काय नाही, एक रुपया घेतला नाही.
बर.